नमस्कार, मी स्मिता. कसे आहेत तुम्ही सगळे? तर मी आज जात आहे पूजेला आणि पूजेसाठी मी आज केला आहे मराठमोळा नऊवारी लुक. ही नऊवारी साडी मी नेसून घेतलेली आहे, रेडीमेड नाही आहे. तर तुम्हाला ही साडी कशी वाटली आणि ओव्हरऑल आमचा लुक कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला, वट सावित्री सण आला, वट सावित्री सण आला. नमस्कार, मी स्मिता आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे वटपोर्णिमा आणि मी आली आहे वडाची पूजा करायला. मागेही बरेच लेडीज अजून वडाची पूजा करत आहे, पण तरी आता बऱ्याच जणांची पूजा झालेली आहे. माझ्याकडून तुम्हा सर्वांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग मी आता प्रथम पूजा करून घेते आहे. पूजेला हळद कुंकू आणि पूर्ण पूजेचे सामान मांडून व्यवस्थित पूजा केली. दिवा अगरबत्ती लावून झाली. आता हळद कुंकू लावून फुलं वाहून ती पूजा पूर्ण करते. आता माझी पूजा झालेली आहे. वडाच्या झाडाला नमस्कार करते. अशा प्रकारे माझी पूजा आणि वडाचं झाडही मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे माझी पूजा मांडलेली आणि एवढे सगळ्यांनी पूजा आज इथं केली. आमचं वडाचं झाडही बरंच मोठं झालं आहे. मी कित्येक वर्षापासून इथे पूजा करते. चला आता मी दोरा बांधते. झाडाला प्रदक्षिणा मारून दोरा बांधणे हेही फार चांगलं समजलं जातं. आपण याला दोरा बांधत बांधत असे 7 प्रदक्षिणा घालतो, तशा मी घातल्या. आणि प्रदक्षिणा झाल्यावर नमस्कार करून दोरा तिथं लावून अडकवून दिला आणि मग सवाष्णींच्या ओट्या भरल्या. आता वडाच्या झाडाजवळ 5 सवाष्णींच्या जरी ओट्या भरायच्या असतात, तसं हे माझे पहिली सवाष्णी आहे. यांनाही मी आंबे आणि गहू अशी ओटी भरली आणि नमस्कार केला. ते ताई पण फार खुश झालं. त्यांनी मला कुठे राहतेस वगैरे विचारलं, म्हणजे जवळजवळच राहून पण अशा ठिकाणी ओळख झाल्याने आणखीन छान वाटतं की पूजेच्या ठिकाणी भेटले आपण.
तू पुढे येणार नाही, तुझं तोंड दिसतच नाही, त्यांचं दिसायला लागलं. हां, आता दिसायला लागलं तुझं, पण जरा पुढे ये.
त्या निमित्ताने मराठी लोकांची ओळखी होते.
थोडी पुढे या.
आणि हे मला दुसरे सवाष्ण त्यांची सूनबाई भेटल्या. चला आता दोन सवाष्णी तर माझ्या झाल्या. आता त्यांच्याबरोबर एक सेल्फी पण काढला. चला आता तिसरी सवाष्णी म्हणून ह्या काकू इथं थांबलेल्या बसलेल्या होता. त्यांना मी हळद कुंकू लावलं आणि ओटी भरली आणि नमस्कार केला. अशा प्रकारे तीन सवाष्णी झाल्यात. आता चौथी सवाष्ण शोधते आहे. <laughs> हा, ती पण आता लवकरच भेटेल, कारण त्यात एक ताई पूजा करताय. त्यांचं झालं की मी त्यांची ओटी भरेल, तोपर्यंत मी थांबते. तर कसं वाटलं आमचं वडाचं झाड? काही एक आमची चौथी सवाष्ण भेटली. अशा प्रकारे माझ्या चार सवाष्णी तर झाल्या. तर अशा प्रकारे अशी झाली माझी वटपौर्णिमेची तयारी. हे वडाचं झाड आहे मागे बघा कसं गच्च दोऱ्यांनी भरलेलं आहे, गच्च पूजेने भरलेलं आहे. आणि तरीही वर पण खूप छान झालंय, दाट झालंय, मोठं झालंय. अशा प्रकारे माझी पाचवी सवाष्णीलाही हळद कुंकू लावून ओटी भरून नमस्कार करून माझी पूजा पूर्ण झाली आहे. अशा पद्धतीने पूजा करून मी घाईघाईत घरी आले, कारण मला देवाला नैवेद्य दाखवायचा होता. नंतर घरी येऊन देवाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवून देवाची आरती केली आणि नंतर मी सावित्री आणि सत्यवान यांची कथा वाचायला घेतली. आणि वटपौर्णिमेला सावित्री सत्यवानाची कथा जरूर वाचावी किंवा ऐकावी. सावित्रीची कथा. भद्रदेशाचा राजा अश्वपती, त्याची एकुलती एक कन्या सावित्री. ती रूपसंपन्न व सद्गुणी मुलगी होती. ती उपवर झाली तेव्हा राजाने तिला तुझ्या इच्छेप्रमाणे पतीची निवड कर असे सांगितले. तेव्हा सावित्री सत्यवान नावाच्या एका राजपुत्राला वरले. सत्यवानाचा पती द्युमत्सेन हा आंधळा राज्यभ्रष्ट होता, म्हणून आपल्या परिवारासह तो अरण्यात राहत असे. सत्यवान शूर व रूपवान असला तरी तो अल्पायुषी होता.
हे देवर्षी नारदांना ठाऊक होते. म्हणून त्यांनी व अश्वपती राजाने सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितले. परंतु ज्याला मी मनापासून वरले आहे त्याच्यापासून दुसऱ्या पुरुषाचा मी विचारही करणार नाही असे सावित्रीने निश्चयपूर्वक सांगितले व सत्यवानाशीच विवाह केला. काही काळ लोटल्यावर एके दिवशी सत्यवान लाकडे तोडून आणण्यासाठी रानात गेला. तेव्हा सावित्री ही त्याच्याबरोबर गेली. कारण नारद मुनींच्या सांगण्यावरून सत्यवानाच्या मृत्यूचा हा दिवस आहे हे तिला ठाऊक होते. लाकडे फोडून झाल्यावर अतिश्रमामुळे सत्यवानाला ग्लानी आली. म्हणून एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून तो झोपला. थोड्या वेळात सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी तेथे यम आले. सावित्रीने त्याला ओळखले आणि नमस्कार केला. क्षणभरातच सत्यवानाचे प्राण हरण करून यम जाऊ लागला. तशी सावित्रीही त्याच्या मागून निघाली. यमाने तिची समजूत घालून तिला परत जाण्यास सांगितले. तेव्हा सावित्रीने यमाची स्तुती करून पतिव्रतेच्या कोमल भावना, तिची पतिनिष्ठा व कर्तव्य यासंबंधी सुसंवाद व विद्वत्तापूर्ण विवेचन केले. तिच्या वाक्चातुर्याने यम प्रसन्न झाला आणि त्याने तिला चार वर देऊ केले. तेव्हा सावित्री त्याच्याकडून पहिल्या वराने श्वशुराला दृष्टी, दुसऱ्या वराने राज्यप्राप्ती, तिसऱ्या वराने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रलाभ आणि चौथ्या वराने पतीचे सत्यवानाचे प्राण मागून घेतले. अशा प्रकारे पतिव्रताच्या बळावर सावित्रीने पतिकुळाचा व पितृकुळाचा उद्धार केला आणि स्वतःच्या दिव्य अलौकिक गुणांमुळे ती जगात आजवर अजरामर झाली. अशी होती श्री सावित्री आणि सत्यवानाची कहाणी. इथे श्री वट सावित्रीची कथा सुफळ संपूर्ण.